अयोध्यातील राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा होऊन आता महिनाभरापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे. बावीस जानेवारी रोजी रामलला विराजमान झालेले आहेत. त्यानंतर मंदिरात लाखो भाविक दर्शनासाठी रोज येत आहेत. देश विदेशातून भाविक येत आहेत. मंदिरात भाविकांना चमत्कार दिसत आहेत. मानवाबरोबर पक्षी आणि प्राणीही मंदिरात येत आहेत. काही दिवसांपूर्वी रामललाच्या गर्भगृहाजवळ एक माकड आलं होतं. आता पक्षीराज गरुड मंदिरात आले आहेत. गरुडाकडून मंदिरात परिक्रमा लावली गेली. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. परंतु या प्रसंगी सुरक्षा रक्षकांची चांगली धावपळ उडाली. कोणी या पक्षाच्या पायाला काहीतरी किंवा चीप तर पाठवली नाही ना, अशी शंका सुरक्षा यंत्रणेस आली. त्यामुळे गरुडराजाला बाहेर काढण्यासाठी खूप प्रयत्न केले गेले. अखेर स्वतःहून रात्री गरुड बाहेर निघून गेला. काय आहे त्या व्हिडिओत पाहूया. viral video संदर्भात राम मंदिरातील पुजारी संतोष कुमार तिवारी यांनी म्हटलंय की हा गरुड पक्षी होता. त्याने उत्तर दरवाजातून मंदिरात प्रवेश केला. गुढी मंडपात फेऱ्या मारल्यानंतर तो सरळ गर्भगृहात पोहोचला. रामभक्तांनी त्याचा व्हिडिओ बनवण्यास सुरुवात केली. त्यावेळी सी आर पी एफ जवान अलर्ट झाले. त्यांनी या गरुड राजाला बाहेर काढण्यासाठी खूप प्रयत्न खूप प्रयत्न केला, परंतु तो वरती जाऊन एका ठिकाणी बसला. परंतु त्यानंतर रात्रीच्या शयन आरतीनंतर मंदिराचे पट बंद होण्यापूर्वी तो स्वतःहून निघून गेला.